कन्या विद्यालय शाळेतील मुलांसाठी शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या दोन महिला भाजल्या. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील कन्या विद्यालयात पोषण आहाराच्या ठिकाणी प्रेशर कुकरचा धमाका, दोन महिला जखमी. नांदगाव शहरातील नगर परिषद हद्दीत असलेली मुलींची शाळा म्हणून ओळखली जाणारी कन्या विद्यालयात मुलांसाठी आहार शिजवत असलेल्या दोन महिला किरकोळ भाजून जखमी झाल्या. सविस्तर माहिती अशी की शालेय मुलांसाठी खिचडी बनवत असताना गॅस शेगडीवर कुकर लावल्याने काही वेळातच अचानक प्रेशर कुकरचा धमाका झाला आणि कुकरच्या शिट्टीचा जोरात आवाज ऐकताच पळापळ झाली, परंतु मदतनीस असलेल्या दोन महिलांच्या अंगावर उडाल्याने त्यांचे हात किरकोळ भाजल्याचं लक्षात आले. घटनास्थळी क्षणातच मुख्याध्यापक शाहिद अख्तर आणि प्रशासकीय अधिकारी गणेश पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि महिलांना मदत करून उपचार उपलब्ध करून दिले. पोषण आहार खिचडी शिजवणारे महिलांची सुरक्षेचा प्रश्न शेवटी ऐरणीवरच. किचनच्या सिलिंगला डायाचा घट्ट चिकटलेला थर व कुकरची शिट्टी उडाली आणि सिलिंगला इतक्या जोरात लागण्याने सिलिंगचा देखील कोपरा तुटला, कुकर उद्ध्वस्त झाले. अस्तव्यस्त स्वरूपात विखुरलेला भयंकर थरार ही घटना बघून अधिकारी वर्ग थक्क झाले होते. यदा कदाचित हीच घटना मोठ्या स्वरूपात असती तर प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. पोषण आहार करणाऱ्या महिलांच्या अशा घटनेपासून खूप मोठी हानी होऊ शकते, म्हणून पोषण आहार शिजवणारे महिलांना संरक्षण विमा देण्यात यावा. गेल्या अनेक वर्षांपासून शालेय पोषण आहार शिजवणारे सौ संगीता सोनवणे, सौ आशाबाई काकळीस या महिलांना मोठी हानी होता होता बचावले. प्रशासनाने नवीन गॅस, कुकर, चांगल्या प्रकारे किराणा यांची काळजीपूर्वक व्यवस्था करावी आणि सुरक्षाबद्दल संरक्षण विमा देण्यात यावा, अशी या महिलांची मागणी आहे.
आज आम्ही शाळा नगरपालिके 8 नंबर शाळेमध्ये पोषण आहार शिजवत असताना डाळ शिजवत असताना कुकरचा स्फोट झाला. कुकरचा स्फोट झाल्यानंतर आम्हाला हाताला थोडी वाफ लागली आणि वाफ लागल्यामुळे थोडं पाठीला पण हे झालं आणि तात्काळ आमचे मुख्याध्यापक जे शाही जनाबे त्यांनी आम्हाला तात्काळ उपचार उपलब्ध केला, धावपळ केली, आमची काळजी घेतली. आणि त्याच्यात दुसरा विषय असा आहे की शासनाने ही जी योजना चालू केली आहे त्याच्यामध्ये सर्वात पहिले आम्हाला की विमा पॉलिसी दिली पाहिजे. समजा आज आता असा अपघात घडला, उद्या जर जीवितहानी काही झाली असती तर आमची कुटुंब वाऱ्यावरच पडले असते. शासनाने नुसती योजना चालू केली, पण ज्या महिला पोषण आहार शिजवतात त्यांची काळजी शासनाने घ्यायला पाहिजे आणि शासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे का आम्हाला पॉलिसी लागू केली पाहिजे. उद्या जर असा अपघात झाला त्याला जबाबदार कोण राहणार आहे?
वृत्तसंकलन विभाग, नांदगाव.